मित्रांनो, आज चंद्रग्रहण आहे आणि चंद्रग्रहणामध्ये कोणत्या गोष्टी करू आणि कोणत्या गोष्टी नाही करू, गर्भवती स्त्रियांनी काय बाळगलं पाहिजे आणि सूतक काळ कधी लागणार आहे आणि सूतक काळ किती वाजेपर्यंत राहणार, ग्रहण किती वाजता लागणार आहे, चंद्रग्रहण आहे की सूर्यग्रहण आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळेल. आणि आवर्जून पाळायचं आहे गर्भवती स्त्रियांना आणि लहान मुलांना घराबाहेर अजिबात निघायचं नाहीये. कुठलंही शुभ काम आणि अशुभ काम करायचं आहे की नाही या ग्रहणामध्ये, आज आपण या व्हिडिओमध्ये सगळं काही माहिती बघूया. तर चला आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. चंद्रग्रहणाच्या वेळी चुकूनही या गोष्टींना स्पर्श करू नका, अन्यथा अनेक संकट येऊ शकतात. आज दोन हजार पंचवीस सात सप्टेंबरचे दुसरे ग्रहण आहे. रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. आणखी एकदा सांगते, रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे हे ग्रहण आणि आठ सप्टेंबरच्या रात्री म्हणजे आठ सप्टेंबरच्या रात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी समाप्त होईल. ज्योतिषांच्या मते सात सप्टेंबरला दिसणारे हे चंद्रग्रहण पूर्णपणे लाल रंगामध्ये दिसणार आहे. आज सात सप्टेंबर रोजी भाद्रपद महिन्याची पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा खूप खास आहे, कारण आजच्या दिवशी या वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण देखील होणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार आहे, त्यामुळे त्याचा परिणाम संपूर्ण देशभरात होणार आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून ग्रहण ही एक खगोलीय घटना मानली जाते, परंतु ग्रहण हा अशुभ काळ मानला जातो. आपले जे आहे ज्योतिषशास्त्र मानतात त्याच्यामध्ये अशुभ काळ आहे हा. हे चंद्रग्रहण भारतासह आशिया, न्यूझीलंड, अमेरिका, अटलांटिका यासारख्या ठिकाणी दिसणार आहे. हे ग्रहण यावेळी भारतात दिसणार असल्याचे याचा सूतक काळही असणार आहे, कारण की भारतामध्ये दिसणार आहे तर सूतक काळ पण लागेल. तर ग्रह ग्रहणामुळे कोणतीही शुभ किंवा मंगल कार्य केले जात नाहीत. ऐकून घ्या आधी, कोणतंच कार्य शुभ किंवा मंगल कार्य अजिबात करायचं नाही. आणि एवढंच नव्हे तर या काळामध्ये देवी देवतांची पूजा करणेही निष्पाप मानले जाते. म्हणजे देवाची पण पूजा अजिबात करायची नाही, देव पण झाकून ठेवायचे आहे. आणि चंद्रग्रहणाच्या दिवशी नकारात्मक शक्ती सक्रिय होते, त्यामुळे या दिवशी देवी देवतांची मूर्ती किंवा मंदिराला स्पर्श करणे टाळावे. म्हणजे म्हणूनच ग्रहण घरातील पूजा स्थानावर, पूजेचं जे स्थान आहे आणि जे मंदिर आहे त्याच्यावर लाल कपडा किंवा पिवळा कपड्याने झाकून ठेवावे. देवतांची पूजा अर्चना बंद असतात, म्हणजे देवांची पूजा अर्चना करणं हे बंद असते, कारण की चंद्रग्रहणाच्या दिवशी तुळशीच्या रोपाला आणि पिंपळ वडाच्या झाडांना स्पर्श करणेही टाळावे, अजिबात स्पर्श करायचं नाही. आणि त्यानंतर असे केल्याने दोष पण लागू शकतात. म्हणून चंद्रग्रहणाच्या दिवशी तुम्ही टोकदार वस्तू की जसे जी गर्भवती स्त्री आहे तिच्यासाठी तिने टोकदार वस्तू किंवा चाकू, सुई, कात्री याचा वापर करणे टाळावे. दरवाजा बंद नाही करावे, कुठलंच पॅकेट नाही फोडायचं, कांद्या मिरच्या कापायच्या नाही, पोळ्या बनवायच्या नाही, किचनमध्ये गॅस पण पेटवायचा नाही. गर्भवती स्त्रियांनी आवर्जून पाळा. घरामध्ये कोणी असेल तर त्यांच्यानी करा. तुम्ही चुपचाप एका रूममध्ये बसून राहा देवाचा जप करत. हे गर्भवती स्त्रियांसाठी बिलकुल अशुभ आहे आणि नकारात्मक परिणामापासून बचाव होऊ शकतो. जसे की या काळात आपल्या इष्टदेवाच्या मंत्राचा जप करावा, सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल आणि देवाचा आशीर्वाद मिळेल आणि ग्रहणाच्या वेळेस तुम्हाला कुठलंही संकट येणार नाही. तर चला, व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.